सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मग स्वागत अध्यक्ष सुगंधानी स्वागत करू છું. अढाईशे वर्षांना राज्य करेल मोको मळो जेरे पगेती शेतकरी कामकरी ये लोकून सन्मान मळो असे हरित क्रांती प्रणेता वसंतरावजी नाईक. हजारो वर्षे मग जे एकमेव राजा वेगो, जे कोई जात कोणी मानो, कोई पंथ कोणी मानो, कोई धर्म कोणी मानो, फक्त एकच तयार केलो मावळा असो छत्रपती शिवाजी. आणि आज आपण आपल्यासोबत सन्मानित उपस्थित रेवा तुकाराम महाराज, अनिल महाराज, बाबूसिंग महाराज, येती वसंत महाराज, मध्य प्रदेश शांताराम महाराज, बाकीचे उपस्थित गण से प्रबोधनकार मंडळी से मात्र स्वागत करू છું. मग कोई वक्ता छे नहीं, पण मारा दादा कहतो तो मन चंगा तो कटौती में गंगा. तो भैया आता जे संमेलन भरायचं सेरो मन चंगाचं, कारण ताई आता प्रबोधन करेल गंगा आई चाहत आणि हमार विनंती मान ताणी से आहे सांभळस. वो घरती सांभळे वाळे मग एक रू छोरा आठ चौदा वर्षे रो एक अशिक्षित महाराज देवानंद महाराज दापुरारो वो भजन गायक एक हमार गामे में आचरण शुद्ध चावच भैया, आचरण शुद्ध चावच. वो चौदा वर्षे छोरा माते पर आचरण अतरा प्रभाव पडगो की मारे आयुष्य में मग कथनी आणि करणी में अंतर पडे दोन्ही ई તમને स्वाभिमानी केरो बात. कारण काहीच ई विषय पै योग आवतो हरिभक्त परायण दिशे लोक गोरमाटी कोई कोणी मुंबई बाजूने एक संमेलन वतमान बलाय ते आणि मार अंग एक वक्ता के नाव भी पंच्याहत्तर ऐंशी वर्ष हल्ली आमचं ऐकत नाहीत म्हणे लोक हरिभक्त परायणाचं. वो मुद्दा पकडा मग क्यों म्हटलं जागरे महाराज तुमचं बरोबर आहे, पण काही गोष्टी अशा असतात म्हटलं की आपण जे प्रबोधन करतात लोक मन लावून ऐकतात, पण जे बाहेर आपलं काही वर्तन असतं महाराजांचं, जर ते त्या कथनाशी सुसंगत नसेल तर लोक ऐकणार नाही ना. तो मार આપણે से प्रबोधन करेन से भजन से संत्योन मार विनंती छ की आपण कारण તમાર खरोखर તમાર ताकद छ, તમાર भजन्य शक्ती छ जे आचे आचे लोक घडा सकत. हा आजेर तारखेनं આપણે खरो तो मध्य प्रदेश वाला भाई के की बारह वर्ष मुख्यमंत्री, नंतर तीन वर्ष मुख्यमंत्री, पंधरा वर्ष मुख्यमंत्री म्हणजे राजा भारतेर महाराष्ट्रेर वर समाजेनं अभय हमने चार हजार आठ हजार दस हजार सारू मागणो ही दुर्दैवाचं पण छ. पण वर सारू आपण सदर आणि प्रयत्न करेन होतं. पण આપણે आज जे खरो समाजेन गरज छ व विचार वाटे मग बोलल्यावर छू. शिक्षण ते लोक आज आपण का गरज पड रही छ? कारण तम दुनिया प्रबोधन कर रहे तो पण ग्रामीण भागे अर्थव्यवस्था पूर्ण कोसळगी छ. कोसळगी होती महाराज कतरा बी विचार शुद्ध विचार ते को पण घरे आर्थिक स्थिती न रहती चिचाकडून शिका सकरो कोणी. आणि जत्रा बी छोसे आश्रमशाळा शिवा वसंतराव नाईक नाही कोई मंदिर बांधो कोणी भ्याव वो आश्रम शाळा दिनो, शाळा दिनो, हजारो शाळा दिनो. तो का दिनो माहिती शिक्यो तो मारनेच कोईतरी मारला लाग आया समाजे दिशा दकाळे. पण दुर्दैवती वो शाळा जे कार्य करेन जावती वो कर सकी कोणी. आज बकम म्हणा नाक्या आपण देखतो तो वीस पच्चीस वर्ष महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा वो कॉपी जे करेल प्रकार रचनी से मार धोतीवाळा काका ना से गाडी करकरन जाते ते खिशाकडून कॉपी पुराय ना वो बहुतेक कम वेगळी करून वाटोच म्हणावं. वो परिणाम आज जे आपण गामोगाम जे प्रॉब्लेम वेरोच यात्रा व्यसनाधीन का वेरेच? कारण हम पंधरा सोळा तास काम करायचा महापालिका इंजिनियर नंतर सोडून आणि आठ वर्ष मी व्यवसाय करो छू, समाज कधी न कधी तर संधी मिळत काम करतो रचू. पण मन कणाई थको कोणी मग कणाई मन सिगरेट पिऊ कर वाटे नाही, कणाई दारू पिऊ कर वाटे नाही, तंबाखू खाऊ कर वाटे नाही. कारण તમારા આંતરિક જ ઈચ્છા હતી કે આસો કરેલો की તમને वर व्यसनेर गरज न पडेल आणि वो व्यसने पर भी તમને काम करणं आवश्यक છે. कारण આજે ચીચા પર બાई की जो जे स्पर्धा लागली एक व्हिडिओ आम्ही एवढी आरोच करता एक व्हिडिओ सांभळतो, एक स्पर्धा सांभळो, एक बाईने भजन करी मन वाईट वाटतो की तुम स्पर्धा करे. दुसरं बात महत्व की आपण प्रसंग देखन भजन बोलणं खूप आवश्यक છે. पाचवीन भजन तेरवीन भजन वर स्तर काही रेन जावचं वैराग कणावच पण क्या कणा अंग निरपेक्षपणे निस्वार्थपणे काम कणा कर सकत पण क्या जना तम वो टाइम तम प्रबोधन करियो लोको की भाई ही माटी चलो गो ये ध्यान का दे आपण पर ध्यान का रखा ये का पूज आज आपण तारो काहीतरी आचो कर्म की देखन पाणी. दुर्दैवाती एक मतलब बातमी आहे ती यार की एक भजन करी मन क्या होशे मागो तेरावी तेरवी जण हनु भजन बोलना लागो की विधवा बाई वेगला पण काहीच बिघडे नाही जारजट बेगी पण तेरवी जण भजन बोलियो तो ही તમાર કંતી લોક કાંઈ શીખી.
मग आता स्वागत अध्यक्ष होती, मग मिठो मिठोच बोलेन तेव्हा छान ढेर तरी पण मन जे वाटाचं मग તમને કે રાખો આમ શુદ્ધ અંતકરણથી બોલते रहता होती તમને योग्य वाटो तो तुम निश्चित लो हुआ. अंधश्रद्धा बळी प्रथा भ्याव मग वीस हनुमान चालीसा शिवाय वाचेशिवाय घरे बाहेर कोणी पडतो तो पण जरा मग गाडगे बाबा वाचो नाही मग कोणतेही चालीसा वाचे गरज कोणी पडी. कारण एक अंगठा छाप पण क्या जीवनेला सारा शिकावत. आज मन તમને आणि एक विनंती करू છું मग की तम भजन करतो फक्त एकच एक अंगी एकच जातेर ऊपर न विसंबून देता आपण एक बखमच ग्रामगीता लकाळो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता तरी पॉवरफुल छ भगवत गीता भी लार पाडना की उ તમને गामेर सार शिकायवाळ तो गाडगे बाबा तुकडोजी महाराज संत तुकाराम कबीर तो दोहा आपण पाठ लोकून तो वो जर माध्यम लायो तो नक्कीच एक चळवळ निर्माण हुई समाज स्तरीय. आणि बळी प्रति बळी जे प्रथा આપણે सामू ऊपर भी विचार करावा लागे. गाडगा वाचेर बाद लारे पच्चीस वर्षे मार घरे कनाई कनाई चोरी बेरी करला दसरा पण म मारे उपस्थिती पच्चीस वर्षे कोई बकरा कोणी कटायच मन कोई देवी पाव म्हणजे नुकसान भी कोणी कर रही काहीच कोणी कर रही. कारण सेवा भाव भी कुछ केगो छ की तम તમારો स्वतःरो अस्तित्व निर्माण कर सको छो, स्वतः जीवने में तम તમાર દીવો લગા શકો છો. दुसर बात बाई मनक्याबद्दल जे आपण सवंगपणे बोलत बकमणा उ छोडेन जावच कारण कसो छ. आणि दुसरं बात प्रबोधक काम छ भजन करीत काम छ जे छिच्यापर आवडच मत होतम जे लोकून अंगेर पिढी आवश्यक छ गुण तो कारण काहीच की छिच्यावर मजा करायची इंदोरी करायला विषय नाही करतो बार बार इंदोरी करा आवडा ताकदवार मन क्या पण आजकाल काही कर लागो जे पच्चीस तीस छिच्या वर्ष छिच्या लागत होतो बोले लागो बाई मन क्या टीका करायला लागो जे टाळी बजावत लोक मजा करत जलसा देख रहे असो नवे આપણે प्रबोधन करे बी આપણે बी जे लोकून चावाचू कोणी तो सुधारणा सारू जे आवश्यक छ उ देर प्रयत्न करो. संत म्हणजे काय व्हायचं सात्विक विचार म्हणजे संत विचार. आपण काय करायचा संतेन भगवान बनायचा तो सेवा भायान बी भगवान बनायलो कमी करो. कारण काहीच मग आम्हाला उल्लेख केलो की वसंतराव नाईक कतई मंदिर बांधो कोणी म्हणतो आठवी कारण सुदैवी वसंतराव नाईक मालिक बेसन करा तरी योग मिळवतो तो देख मेले आपण कडे की कनाई मंदिर बांधो कोणी. आज अशी परिस्थिती छ की भ्याव प्रत्येक गामे मग તમારે जे मस्जिदेर कसो बाजून झोपडी तरी मस्जिदेर पकाने लगातार जो आपण मंदिर मंदिर बनाती फिरते आपण वर प्रॉब्लेम काय होतं की परवाती पाच ते आठ मग तीन चार गामे ऑब्झर्वेशन केलं तू पाच ते आठ परवाती भोंगा जे लागला होता छिच्यापर गामे माय अभ्यास करे वेळ करणार कोणाच छिच्यापर परवाती पाच ते आठ तोच टाइम तम जो कोण भजन लगानता नाही परवाती भजन कोणी काय काय आरती होतं तीन तास चालू रोज भोंगावू.
वो भोंगा बंद करियो तो समाज आंग जाए. आज मन ये लोग भलाय मुंबई निर्माण भी मको स्वागत अध्यक्ष होनी मानो वक्ता करना हो, पण काही मालम छे खूप मन आग्रह केले तो आता स्वागत अध्यक्ष करून संधी मळी आणि मन विचार मांडण्याची संधी मळी. आज हम नुसता ये पर कोणी कर रहे तो हमारे काही लोक जे संशोधन कर रहे थे, इतिहास काम कर रहे थे. असोच हमारा एक मित्र छ डेप्युटी कलेक्टर जयराम पवार म्हणताय, वो भारतीय मायरो शेती मोठो जो किल्ला छ लोहगड, जे ना लकीशाह बंजारा बनाय तो बंदा बंदासिंग येंदूर इतिहास हो बंडासिंग बहादूर येंदूर इतिहास हो मराठी में भाषांतरित केल्याचं आणि ओंदूर पुस्तकेर प्रकाशन बारा तारखेचं मुंबईनं बकम लोक फेसबुक वरती व्हॉट्सअप वरती आवगी बी आहे, आपण जत्रा लोक शक्ती बी आहे वो होत आहे जावचं. कारण काहीच की आपण नुसतं नुसतंच बोलण्यापेक्षा किंवा नुसतं मौखिक भाषा राहिली ते आपल्याकडे इतिहास नाही, इतिहास लखे बी काम आपण लोक करायचं. वर सारू ओदूर अभिनंदन करूचू आणि आपल्या आमंत्रण दुजू वर सारू आहे ना. ही अकरा म्हणजे वाटाचं मग प्रयत्न केला आपण आता पुचाय आपण बी ये गंभीरपणे विचार करू आणि हा म्हणजे आज जे संमेलन भरायचे ओरडा एक उद्देश की नुसतं कारण काले की चर्चा झालो चालते किंवा माहिती बघून लोक फोन करून की बा नक्की भलायचो कसे काय देवाळाचो लोकून दमते काय कर तो तो वो से वार्ता प्रास्ताविक भाषणे में आणि आपण अंदाज लोक दोई बी डॉक्टर प्रकाश राठोड नामा बंजारा तो ये उंदरू वापो करमेलेसन वो दिशा में हम जरूर जायवा. परत शेर में धन्यवाद दूचू. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.